शस्त्र व्यापार विश्वात मोठं नाव असलेल्या abhishek verma यांनी शिवसेना शिंदे गटात केलेला प्रवेश आता वादात सापडलाय. भाजपने यापूर्वी अभिषेक वर्मांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले, त्याच वर्माने एकेकाळी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यावरती खटला भरवला होता. मग अशा व्यक्तीला महायुतीमध्ये प्रवेश कसा मिळाला, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाकडून उपस्थित करण्यात आलाय. अभिषेक वर्मांच्या प्रवेशावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळं आता यावरून भाजपची कोंडी होणार का? शिवसेना व भाजपमध्ये मिठाचा खडा पडणार का? याबद्दलच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबद्दल एक्सवर पोस्ट करताना म्हटलं, शस्त्र व्यापार विश्वात ज्यावर मागे मोठे आरोप झाले असा abhishek verma हा शिंदे गटात गेला आणि तो राष्ट्रीय समन्वयकही झाला. मुळात वर्मावर दोन हजार सहा साली शिंदेंचे छत्र असलेल्या भारतीय जनता पक्षाने त्यावर मोठे आरोप केले होते. या आरोपानंतर वर्माने भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यावर खटला देखील भरवला होता. मग आज अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस हे अडवाणींवर भरलेला खटला विसरले आहेत की abhishek verma हा माणूस त्यांच्या स्मरणातून गेलाय म्हणून की काय आज भाजपची उपशाखा असलेल्या शिंदे गटात वर्मासारखे लोक प्रवेश करतात आणि पद देखील मिळवतात. असं असेल तर लालकृष्ण अडवाणी यांच्या लढ्याला आज भाजपच्या लेखी शून्य महत्त्व राहिलेलं आहे. अंबादास दानवेंनी केलेल्या टीकेवर चंद्रशेखर बावनकुळेंनी उत्तर दिलंय. ते काय म्हणतात तेही पाहूयात.
Eknath Shinde जी ने एक abhishek verma नामक व्यक्ति का नेशनल कन्वेनर करके अपॉइंटमेंट किया है, जिस पर बीजेपी ने पहले आरोप लगाया, उन्होंने अडानी जी पर डिफेमेशन भी किया था, लेकिन अभी वो बरी हो गए केसेस से। तो आपको लगता है ये ठीक है करप्ट?
नहीं, मुझे लगता है उनके पार्टी के किसको प्रवक्ता बनाना है, किसको कोऑर्डिनेटर बनाना है, किसको करस्पॉन्डेंस बनाना है, सब उनका अधिकार है, उसके अधिकार में मैं नहीं बोलूंगा।
अभिषेक वर्माच्या शिवसेना प्रवेशावर दानवेंनी टीका केलेली असली तरी भाजपने मात्र यावर थेट भूमिका घेणं टाळलेलं आहे. परंतु तरीही आगामी काळात वर्मांच्या प्रवेशावरून भाजपची कोंडी होण्याची शक्यता जास्त आहे. ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.